तर मित्रांनो, मराठा आरक्षण आंदोलक manoj jarange patil यांचा जीवनपट उलगडून दाखवणारा संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट पुन्हा एकदा चर्चेत आलाय. तर खरं तर या चित्रपटाचा ट्रेलर हा लॉन्च करण्यात आलेला आहे, ज्यात खरं तर या चित्रपटामध्ये manoj jarange patil यांचा जीवनातील संघर्ष हा दाखवला जाणारच आहे आणि यासोबतच आता या चित्रपटात एक मोठा खुलासा हा होऊ शकतो, तो मग तो कोणता आणि तसेच आता हा चित्रपट केव्हा रिलीज होणार त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनेलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनेलला सबस्क्राईब करा. तर खरं तर अंतरवाली सराटीमधील उपोषण आंदोलनावर झालेल्या लाठीचार्जनंतर राज्यात मराठा आरक्षण आंदोलन पुन्हा जोमाने पेटलं. तर यात संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटात याच लाठीचार्जचे चित्रण करण्यात आलेले. तर मग या लाठीचार्जचा आदेश कोणी दिला, तर याचाच खुलासा आता या चित्रपटामधून होण्याची शक्यता वर्तवली जाते. तर खरं तर manoj jarange patil यांच्या हस्ते अंतरवाली सराटी येथे या चित्रपटाचं ट्रेलर लॉन्च करण्यात आलेलं आहे. अशा चित्रपटाच्या धमाकेदार ट्रेलरमुळे चित्रपटाविषयी आता कमालीची उत्सुकता सर्वांमध्ये निर्माण झालेली. तर मग अशात आता चित्रपट केव्हा रिलीज होणार आपण याबद्दल बोललो तर खरं तर मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे manoj jarange patil यांची जीवन कहाणी असलेला संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट आता 14 जून 2024ला रिलीज होतोय. तर अख्खा महाराष्ट्र या चित्रपटाच्या टीमने प्रमोशनसाठी पिंजून काढलेलं आहे. तर मनोज जरांगे यांनी मराठा आरक्षणासाठी मागील काही वर्षांपासून आंदोलने केले, ज्यात धरणे आंदोलनापासून विविध मार्गांनी मनोज जरांगे यांनी आरक्षणासाठीचा लढा उभारला. तर अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे यांनी उपोषण आंदोलन हे सुरू केलं आणि याच उपोषण आंदोलनावर पोलिसांचा लाठीचार्ज झाला, गोळीबारसुद्धा करण्यात आला. तर याच घटनेचे राज्यात मोठे पडसाद उमटले. त्यामुळे या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये लाठीचार्जचे दृश्य दाखवण्यात आलेले. त्यामुळे आता चर्चांना उधाण येते, यामधून काय खुलासा होऊ शकतो. तर याशिवाय ट्रेलरमध्ये धारदार संवाद असल्यास सुद्धा पाहायला मिळते. तर लाठीचार्ज आणि गोळीबाराचा आदेश कोणी दिला हे देशाला समजलेच पाहिजे. मराठ्यांना आरक्षण तात्काळ जाहीर झालेच पाहिजे एवढंच आम्हाला समजते. यासह शिवाजी महाराजांचा मावळा आहे मी, तलवारबाज मावळ्याच्या घोड्याचा आणि कुणब्याच्या बैलजोड्याचा नाद करायचा नाही यासारखे डायलॉगसुद्धा यात पाहायला मिळतात. तर या चित्रपटात भूमिका पाहिल्या तर manoj jarange patil यांची भूमिका अभिनेता रोहन पाटील यांनी साकारली. तर या चित्रपटात अभिनेते मोहन जोशी, संदीप फाटक, सागर कारंडे, अरबाज शेख, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, अभिनेत्री सुरभी हांडे, माधवी जुवेकर, विजय मिश्रा, विनीत भोंडे, सुनील गोडबोले, माधव अभ्यंकर, सोमनाथ अवघडे, किशोर चौगुले, सिद्धेश्वर झाडबुके, उर्मिला डांगे, श्रीकृष्ण शिंगणे यांची प्रमुख भूमिका पाहायला मिळतात. त्यामुळे मग अशात आता चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला हा येणार आहे. असे त्यावर तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. आणि मित्रांनो, याशिवाय तर लोकसभा निवडणूक हे संपलेले आहे, ज्याचा निकाल हा 4 जूनला स्पष्ट होईल. मग अशात यात भाजप 400चा आकडा पार करणार का, त्याबद्दल सविस्तर माहिती पाहायची असेल तर आमचा हा व्हिडिओ नक्कीच पहा.